हे बघा, आमची हेल्प करण्यासाठी आले. आम्ही लेट झालो तर हे आम्हाला इथे घ्यायला आले. चला.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 5 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत आणि आम्ही आहोत आता एअरपोर्टला ओसाकाच्या आणि सॉरी, आम्ही आहोत आता स्टेशनला ओसाकाच्या आणि इथे आम्ही लाईनमध्ये उभं आहोत कारण की आम्हाला जायचं आहे बसने एअरपोर्टला.
एअरपोर्टला नाही, आपण स्टेशनला.
तर आम्हाला आता निघायचं आहे हाँगकाँगसाठी. तर हे जे स्टिकर्स आहे, जेव्हा पण तुम्ही इथे येतात ना, लाईनमध्ये उभे राहतात ना, तर आपण कोणती एअरलाईन यूज करत आहोत तर ते विचारतात. आणि पीच आणि एक ब्ल्यू काहीतरी असं आहे. आमची पीच आहे म्हणून मग त्यांनी हे स्टिकर लावलेलं आहे प्रत्येक जेवढे पण बॅग्स आहे. आणि आता आम्ही क्यूमध्ये थांबलेलो आहोत. 10 मिनिटानंतर बस येणार आहे आणि एअरपोर्टला जायला 50 मिनटं लागणार आहे. तोपर्यंत थोडाफार आमचा आराम होऊन जाणार आणि तिथून फ्लाईट आहे इथून हाँगकाँगला जाण्यासाठी फ्लाईटला लागणार आहे 3 तास. तर मग तेव्हा बऱ्यापैकी आराम होईल आणि छान हाँगकाँगसुद्धा आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. खूप घाई गडबड झाली. सकाळी आम्ही 3:30ला निघालो ॲक्च्युली, कारण की आमचे जेवढ्या पण बॅग्स आहेत तुम्हाला माहिती आहे, आम्ही लॉकर्समध्ये ठेवल्या होत्या. तर सगळ्या बॅग्स कलेक्ट करणं आणि सगळं सामान मग सगळ्या बॅग्समध्ये ॲडजस्ट करणं, हे सगळं कामं करायची होती. त्यामुळे मग आता सगळं झालेलं आहे. मग जे तिकीट्स घेतले आणि आता आम्ही उभं आहोत आणि 7-8 मिनटामध्ये आता बस येईल आणि बसमध्ये बसतो. आणि ही जी जर्नी आहे ओसाका टू हाँगकाँग म्हणजेच जपान टू हाँगकाँगची जी जर्नी आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
जपान.
So stay tune. बसलो बसमध्ये आणि जेवढ्या पण बॅग्स आहेत तेच लोक ठेवून देतात. आपण फक्त तिकीट्स दाखवायचे, बॅग्स त्यांना द्यायचे, तिकीट्स दाखवायचे आणि येऊन बसायचे.
चांगली सर्व्हिस पण आहे.
हो, आणि 50 मिनिट्स लागणार आहे.
50.
आम्ही आता एअरपोर्टला पोचलो आहोत आणि आम्ही आहोत आता टर्मिनल 2ला आणि आता आतमध्ये जातो, लगेज वगैरे सगळं बघतो, वेटचं बघतो आणि बाकीच्या गोष्टी शेअर करतो.
चला.
चल परी, चल चल. आता 8ची फ्लाईट आहे आणि 7:30 वाजलेले आहे, 7:25 झालेले आहे. तुम्हाला दाखवते मी टाईम. आणि इथे रजिस्ट्रेशन फॉर्मचा प्रॉब्लेम आलेला आहे, तर 1.25 तास झालेला आहे. आम्ही इथेच काउंटरवर थांबलेलो आहोत. हे बघा, आणि पूर्ण ते डिटेलमध्ये चेक होत आहे. फक्त एवढंच आहे का ते स्कॅन नंबर आला नाही. बाकीचे जे फॉर्म्स आहेत त्या ते तिथे स्कॅन नंबर आला होता, पण बाकीच्या याला नव्हता आला. तर मग सव्वा तासापासून तेच कधीचं चाललंय. नवीन प्रिंटआउट्स काढले आणि आता अर्ध्या तासामध्ये फ्लाईट आहे. अजून आम्हाला सिक्युरिटी चेकिंगसुद्धा करायची आहे आणि इथे आमची घाई गडबड चालू आहे. आणि आत्ताशी आमच्या बॅग्स घेतलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी, थांबा. चला आता सिक्युरिटी चेकिंगला चाललो आहोत. ती कधीची सॉरी सॉरी म्हणत होती, पण काय करणार, अगोदरच तिने नवीन प्रिंटआउट्स जे काढून द्यायला पाहिजे होते जेव्हा ते स्कॅन झाले नव्हते. तर जाऊ दे, आता होतं ते कधी कधी. कारण की आता तिचं असं म्हणणं होतं का आता जर हे जरी केलं असतं सगळ्या गोष्टी, मग हाँगकाँगला नको प्रॉब्लेम व्हायला एअरपोर्टला, म्हणून सव्वा तास झाला, इतका कंटाळा आला. कंटिन्यू आम्ही उभं होतो आणि पटकन आता सिक्युरिटी चेकिंग करतो 10-15 मिनटामध्ये आणि मग फ्लाईटमध्ये बसतो. त्यामुळे मग मी काही व्हिडिओ शूटच केला नाही. अगोदर विचार केला का या सगळ्या गोष्टी होऊन जाऊ द्या आणि त्यानंतर मग मी व्हिडिओ कंटिन्यू करते. तर चला आता पटकन सिक्युरिटी चेकिंगचं कुठे बघतोय आम्ही.
हे बघा, आमची हेल्प करण्यासाठी आले. आम्ही लेट झालो तर हे आम्हाला इथे घ्यायला आले.
This is a boarding announcement of Korea Airlines.
चला.
All passengers for flight 9D6588 bound for Shanghai may now board.
Thank you. ॲक्च्युली हाँगकाँगला जाण्यासाठी जपानवरून 4 तासाची फ्लाईट होती. मला वाटलं 3 तासाची आहे का काय, पण 4 तासाची फ्लाईट आहे आणि आता फक्त एकच तास राहिलेला आहे आणि आम्ही हाँगकाँगला पोहोचू. आणि जेव्हा आम्ही एअरपोर्टला आलो ना, तर थोडा प्रॉब्लेम झाला. म्हणजे असं नाही का डॉक्युमेंट्स हरवले किंवा डॉक्युमेंटेशनमध्ये काही गोष्टींची कमी होते, असं काहीच नव्हतं. तर जेव्हा पण तुम्ही तुम्हाला जेव्हा हाँगकाँगला जायचं असतं ना, तो ऑनलाईन एक फॉर्म असतो, तर तो फिल करायचा असतो आणि त्याचे प्रिंटआउट्स काढायचे असतात. आणि एवढंच आहे का, जेव्हा पण तुम्ही जे ऑनलाईन फॉर्म जेव्हा फिल करतात तर एकदम काळजीपूर्वक ते फॉर्म फिल करायचे असतात. एक वर्ड पण असं चुकीचं आलं नाही पाहिजे, नाहीतर तो फॉर्म लगेच रिजेक्ट होतो. इव्हन तुमचा जन्म कुठं झालेला आहे असं तुम्ही सांगितलं ना का इगतपुरी, आणि पण पुढचं काही लिहिलं नाही ना तरी रिजेक्ट होतो. इगतपुरी, डिस्ट्रिक्ट नाशिक, महाराष्ट्र असं पूर्ण डिटेलमध्ये त्यामध्ये लिहायचं असतं आणि त्यानंतर मग प्रिंटआउट्स काढायचे असतात. पण काय झालं, प्रिंटआउटचा प्रॉब्लेम झाला. तेव्हा प्रिंटआउट्स काढले ना तर काही प्रिंटआउट्स वर स्कॅनिंग कोड असतो तर तो आला होता आणि काही ते प्रिंटआउट्स होते त्याच्यावर स्कॅनिंग कोड आलाच आणि काही जे दुसरे प्रिंटआउट्स होते त्याच्यावर स्कॅनिंग कोड आलाच नाही. तर तो स्कॅनिंग कोड आला नाही त्यामुळे तो प्रॉब्लेम झाला. आणि मग त्यांनी तेच म्हणत होते का असं चालत नाही. मग ते सगळं चेक चेक केलं, मग PDF मध्ये सगळं चेक केलं आणि मग त्यांनी नंतर मग नवीन प्रिंटआउट्स काढले आणि मग त्यावर मग ते स्कॅनिंग कोड त्या त्या फॉर्मवर मग ते स्कॅनिंग कोड वगैरे सगळे होते. मग मे बी त्या मशीनचा काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून, आणि त्याच्यासाठी लागला पूर्ण 1.25 तास. इतके कंटाळून गेलो होतो. पहिली गोष्ट तर आम्ही सकाळी एकदम लवकर निघालो होतो आणि त्यानंतर मग इथे पोहोचलो. इथे पोहोचल्यानंतर आम्ही 1.25 तास उभेच. इतका कंटाळा येऊन गेला होता. परिमलाला स्पेशल एवढा कंटाळा आला होता. ते सर्व झालं. परत सिक्युरिटी चेकिंगला अर्धा तास आणि 10 मिनिटच राहिले होते शेवटचे फ्लाईट टेक ऑफ व्हायला. आणि आम्ही येतच होतो इमिग्रेशन करायला, तर मग क्रू मेंबर आहे ना, ते पळत पळत आले आणि सांगितलं हाँगकाँगला आता फ्लाईटला टेक ऑफ करायला 10 मिनिटच राहिलेले आहे. मग आम्ही पुढे गेलो, लगेच दुसरी क्रू मेंबर आली आणि त्यांनी आम्हाला पटकन घेऊन गेले. तुम्ही बघितलं, आम्ही पळत होतो, अक्षरशः पळत होतो आम्ही, पण फायनली पोहोचलो आणि फ्लाईट आम्हाला मिळाली. जर फ्लाईट आमची सुटली असती तर त्यांना अरेंज करावं लागलं असतं, कारण की ते एकदम डिले करत होते. हळूहळू सगळे प्रोसेस होत होते डॉक्युमेंटेशनची, ते हळूहळू सगळं होत होतं त्यामुळे. तर चला आता थोड्या वेळात पोहोचते आणि त्यानंतर मग तिथे गेल्यानंतरच मग मी तुमच्यासोबत.
फायनली आम्ही पोहोचलो आहोत हाँगकाँगला. येस, आणि या अगोदर दोन कंट्री छान पैकी एक्सप्लोअर केलेले आहेत, साऊथ कोरिया आणि जपान. आता हे आहे हाँगकाँगचं एअरपोर्ट, इंटरनॅशनल एअरपोर्ट. जाऊ पटकन जाऊ.
So let's go.
आपल्याला परत इमिग्रेशन करावं लागेल.
Yes.
Then we are free to go our apartment.
Apartment. आणि फ्लाईटमध्ये काहीच गर्दी नव्हती, अर्ध्यापेक्षा जास्त सीट्स सगळे रिकामे होते, सगळे लोक असे झोपून गेले डायरेक्ट.
हो, काय काय जण तर ब्लँकेट वगैरे घेऊन झोपले होते. ही क्लेम 17
चलो, किती आहे बरी?
17.
बेल्ट नंबर 17 आहे. चला, आपण इथून ट्रॉलीज घ्यावं लागतील ना?
नाही, आपल्या बॅगेज क्लेमच्या इथे असेलच. इथे जर हेवी असेल तर ज्यांना हवी असेल ते घेतात.
माहिती. ठीक आहे, ओके. मग ते काय काय लोकांनी इथूनच घेऊन गेले, म्हणून म्हटलं तिथं मे बी आहे का नाही माहिती नाही मला.
तिथून इमिग्रेशन.
तिथे उतरलो, तुम्ही बघितलं फ्लाईटमध्ये, तिथून आहे ना एक ट्रॅम होती, ट्रॅमने इथे आलो, इमिग्रेशन झालं आणि इमिग्रेशन नंतर आता आम्ही चाललो आहोत आमचे लगेज घ्यायला. 47 बेल्ट नंबर किती आहे? नाही ना, 17 होता, 17 होता.
47 की 17?
तुम्ही 17 सांगितलं तुम्ही.
चेक करतो तरी पण मी.
Unattended.
इथे पोहोचेपर्यंत आमच्या bags पण आले होते.
Any baggage found unaccompanied will be removed.
अजून एक बॅग बाकी आहे.
दोन.
दोन ना?
Please report any finding of unattended
नाही, ब्लॅक कलरची एक
black कलरची राहिले ना.
baggage to the nearby airport staff or security staff.
परिवेला शोधताय.
Expert झालेले आहे.
Thank you. 请注意。
आम्ही बाहेर आलो आहोत, लगेज घेतले आम्ही सर्व. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगते मी तुम्हाला. आता हे सगळे फॅमिली मेंबर्स वाट बघत आहे, कोणी ट्रॅव्हल करून येत असेल तर इथे मोठी स्क्रीन दिलेली आहे, तर इथून त्यांना त्यांच्या फॅमिली मेंबर्सला बघता येईल बाहेर येत आहे की नाही किंवा दिसले की नाही, म्हणजे लगेच आपल्याला कळतं हा बाहेर येत आहे म्हणून. तर हे पहिल्यांदा ॲक्च्युली मला बघायला मिळालं. आणि हे आहे पूर्ण हाँगकाँगचं एअरपोर्ट.
ठीक आहे, चांगलं आहे.
हो, तर आणि साईड बाय साईड इथे व्हिडिओ अपलोड करणं सुद्धा चालू आहे, पण इथे नेट स्लो आहे.
ठीक आहे,
तरी पण जसा वेळ मिळतो तसं तसं मध्ये मध्ये चेक करणं चालतं व्हिडिओचं. तर आता फक्त आता अपलोडिंग चालू आहे. थंबनेल वगैरे अजून बनवायचं राहिलेलं आहे, ते करून घेईल. आणि बाकी आम्ही कुठे राहणार आहोत, अगोदर आम्ही टॅक्सी बुक करतो, सामान खूप आहे, तिथे पोहोचतो आणि तिथे गेल्यानंतरच डायरेक्ट बोलते मी, म्हणजे मध्ये मध्ये थोडंफार क्लिप दाखवेल मी तुम्हाला आजूबाजूचं सगळं.
आपण ना तो वॉटरफॉल दाखवू.
हो, खूप सुंदर आहे हा.
तिथे जाऊया, तिथे बसूया.
हो, चालेल. हे बघा, हे बघा, इथे असा वॉटरफॉल आहे, किती सुंदर आहे बघा.
ते बघ खाली बघ.
इथं उभं राहून फोटोज येतात छान ऍक्च्युली. चल, तुम्हाला मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये का जेव्हा पण तुम्ही एअरपोर्टला जातात तर ट्रॅव्हल कार्ड तिथूनच घ्या. तर आम्ही हाँगकाँगमधलं ट्रॅव्हल कार्ड घेतलेलं आहे, ऑक्टोपस कार्ड. आणि हे जे पिंक कलरचं दिसतंय हे परिबेलाचं आहे आणि हे माझं आणि मनोजचं आहे ग्रे कलरचं. आणि यामध्ये ट्रेन, बसेस इन्क्लूड आहे, त्याच्याने तुम्ही हे ट्रॅव्हल करू शकता. त्याच्यासाठी हां सॉरी, त्याच्याने पे करू शकतो.
म्हणजे त्याने पे करू शकतो आपण. हां.
म्हणजे तुम्ही बसमध्ये चढला का लगेच स्कॅन करायचं, असं स्कॅनिंग सिस्टीम आहे.
हो हो, नाही तर मग डिफिकल्ट तिकीट वगैरे घेणं.
हो हो, तिकीट वगैरे घेणं डिफिकल्ट होतं, हे स्कॅनिंगचं आहे. आणि आम्ही 800 हाँगकाँग डॉलर ATM मधनं काढले होते, तर 600 हाँगकाँग डॉलर या पाससाठीच लागले, म्हणजे जे कार्ड आहे ना ट्रॅव्हल कार्ड त्याच्यासाठी लागले. आता हे हाँगकाँग $200 उरलेले आहे. तर तुम्हाला दाखवते कसे आहे.
पण ही खूप कलरफुल नोट आहे.
हो, हे बघ, हे बघा, हे हाँगकाँग 100 हाँगकाँग डॉलर आहे.
ती जी 500ची होती ती खूपच भारी होती.
हे बघा असे दिसतात.
हे लायन काय? लायन.
तर पहिल्यांदा एवढं कलरफुल बघायला मिळालं नाही.
हो ना.
तसं USचं कसं एकदम म्हणजे ग्रीन कलर आहे, आपले युरोसचं पण कसं थोडंसं असं पिंकिश मध्येच आहे नाही का.
हो, लगेच आता मॅडमकडे आले पैसे.
<laughs> तर
आता मला पैसे आहे कार्ड मध्ये.
चला आता आपण निघूया थोडा वेळ, टॅक्सी वगैरे करू आणि जाऊया.
हो हो.
आम्ही बसलो आणि मनोजने सिम सुद्धा घेतलेला आहे, हाँगकाँगचं सिम आहे. तर चला आता आम्ही काय करतो, टॅक्सी बुक करतो आणि निघतो. उशीर झालाय आता. टॅक्सीमध्ये बसलो आम्ही आणि निघालो आहोत. आणि जायला आम्हाला किती मिनिटं लागणार आहे आपल्याला?
35.
35 मिनिटं लागणार आहे आपल्याला पोहोचायला. आणि इथे इतकं गरम होतं बापरे, जसं आपल्या मुंबईमध्ये कसं गरम होतं, म्हणजे आम्ही जेव्हा मुंबईला उतरतो ना एअरपोर्टला आणि जसं बाहेर येतो ना, जसं गरम होतं ना अगदी सेम तसंच गरम आहे. वातावरण ढगाळलेलं आहे पण असं डेंजर गरम होते. परी म्हणते पटकन गाडीमध्ये कधी बसते असं झालेलं आहे. आणि AC लावलेली आहे आणि दोघी दमलेले आहेत. आणि आम्ही जेव्हा रूमवर जाऊ मस्त फ्रेश होऊ तेव्हा आम्हाला बरं वाटणार, कारण की खूप लवकर निघालो होतो आम्ही त्यामुळे. आणि आम्ही एअरपोर्टवरच खाल्लं, क्रोसो आणि कॉफी वगैरे घेतली होती. आता गेल्यानंतर परत आता आम्ही जेवण करू आणि पॉसिबल झालं तर नक्की दाखवणार तुम्हाला. कारण की काय होतं, मी अपार्टमेंटमध्ये काय बनवते किंवा आम्ही बाहेर काय खातो ना, तर ते पॉसिबलच होत नाही दाखवायला, कारण की ना आम्हाला पटकन जायचं असायचं पटकन बाहेर, त्यामुळे. पण आज जर पॉसिबल झालं तर दाखवेन मी तुम्हाला. आणि हे आहे हाँगकाँगचे रस्ते, काही ठिकाणी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. इथले बिल्डिंग तुम्हाला दाखवते मी. आणि अपार्टमेंट्स दिसत आहे पण एकदम छोटे छोटे.
असं लांब बघितलं मोठं दिसतं, ना मोठं दिसत.
हो ना. हा, अच्छा, असं आहे.
बेलाने माहिती दिली चांगली.
हो.
आम्ही जस्ट पोहोचलो आणि हाँगकाँगच्या मेन सिटी सेंटरच्या इथेच आम्ही अपार्टमेंट घेतलेलं आहे. आणि हे बघा, या अपार्टमेंटमध्ये आम्ही राहणार आहे. 35th फ्लोअरवर असणार आहोत आम्ही. आणि बघा ना केवढा मोठा बिल्डिंग्स आहे. ॲक्च्युली इथं आले ना तुम्ही तर तुम्हाला सेम सेम मुंबईचा फील येईल. त्याच्या जवळजवळ मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आणि ते दमट वातावरण आणि असं गरम होतंय अगदी, तर खूप गरम होतंय ॲक्च्युली इथे.
चला आता रूममध्ये जाऊ पटकन.
अपोजिट एकदम वेदर आहे. चला. तुम्ही नेहमी विचारत असतात मला का तुम्ही अपार्टमेंटमध्ये काय बनवतात, तर बघा नेहमी आम्हाला वेळ नसायचा, आम्ही घाई घाई यायचो, आवरायचो, जेवण करायचो आणि बाहेर निघायचो. पण आज थोडासा वेळ आहे, तर इथे बघा मी दाल फ्राय बनवते. रेडी टू ईट आहे दाल फ्राय. आणि इथे मी आता पुलाव बनवायला ठेवते. आणि इथे बघा हे पुलाव आहे, तवा पुलाव. आता हे मी 3 पॅकेट्स बनवणार आहे. पाणी गरम झालं आपलं.
मॅगीचा वास येतोय.
मॅगी नाही बाबा, ते तवा पुलाव आहे ना,
मग मॅगीचा वास येतोय.
त्याच्यामुळे थोडं मॅगीसारखा फ्लेवर येतो.
आणि हे बरं पडतं ॲक्च्युली ना.
आणि हे इतकं इझी फूड आहे ना.
हो, आणि टेस्टी पण लागतं. आणि याच्यामध्ये रेडी टू ईटमध्ये जे पावभाजीचं पण आम्ही मागवलेलं आहे ते इतकं भारी आहे, खरं सांगते तुम्हाला. आणि हे आता झाकून ठेव 2 मिनिटं, आपण झाकून ठेवा. हे क्लीन केलं, हे सगळे वॉश केले मी अगोदर भांडी.
आणि हे अपार्टमेंटच्या बद्दल काही बोलली नाही तू.
अपार्टमेंट आत्तापर्यंतचं आम्ही जेवढे पण अपार्टमेंट घेतले ना, तर त्याच्यामधलं हे बेस्ट अपार्टमेंट आहे. का आहे ते तुम्हाला आहे ना मी टूर तर देणारच आहे अपार्टमेंटची. त्या अगोदर पेटपूजा, मुलींना भूक लागलेली आहे परिबेलाला, म्हणून अगोदर त्यांचं आवरलं, आंघोळ घातली छान, त्यांना हेअर वॉश केले आणि म्हटलं त्यांना भूक लागली पटकन बनवून देते, मग कसं त्या खेळत राहतील, मग माझं मी नंतर आवरणार. स्वागत आहे या अपार्टमेंटमध्ये. तर चला तुम्हाला अपार्टमेंट दाखवते. सर्वात अगोदर जेव्हा आपण एंट्री करतो ना, तर इथे लगेचच किचन आहे. आमचं जेवण वगैरे झालं, सिंकमध्ये भांडे आहे ते क्लीन करायचे आहे, पण पटकन आता तुम्हाला दाखवते. आणि हा हॉल आहे, हे बघा मोठा असा हॉल आहे मस्त. आणि हाँगकाँगमधील अपार्टमेंट कसे असतात हे आजच्या व्हिडिओमध्ये असं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आणि बेस्ट व्ह्यू मला काय वाटलं माहिती का तुम्हाला, हा समोरचा व्ह्यू.
आणि मेन सिटी सेंटरमध्येच, म्हणजे मेन सेंटरमध्येच आम्ही हे अपार्टमेंट घेतलेलं आहे. आणि इथे छान असं बसून आहे बघा. म्हणून म्हटलं इथं किती छान ना, जेवढा पण दिवस आपण इथे आहोत तेवढा दिवस इथं मस्त बसू, चहा घेऊ, थोड्याशा गप्पा मारू आणि हा व्ह्यू मस्त एन्जॉय करू. किती मस्त वाटतं ना. आणि ही बेस्ट जागा मला वाटली. मनोजने तुम्हाला मगाशी सांगितलं का तुला कोणती गोष्ट चांगली वाटली, तर मला ही गोष्ट खूप चांगली वाटली. आणि ही गोष्ट मनोजने मला सांगितली नव्हती का अशी बाल्कनी आहे आणि असा व्ह्यू वगैरे दिसतो. आणि इथे बघा खूप सारे असे प्लांट सुद्धा आहे. परी आणि बेला आहे ना वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करताय, त्यांचं पण छान आवरलं. आणि थोड्या वेळात आम्हाला बाहेर जायचं आहे. आणि इथे बघा सोफा कम बेड इथे एक आहे, इथे एक बेड आहे, इथे AC, TV, सगळ्या गोष्टी आहे घरात. इव्हन तिथे कम्प्युटर सुद्धा आहे. आणि इथे शावर एरिया आहे. जस्ट माझं आता आवरून झालं. हा बेडरूम आहे, इथून पण एकदम बेस्ट व्ह्यू दिसतो. इतकं भारी वाटतं ना. आणि तुम्हाला सांगितलं आम्ही 35th फ्लोअरवर आहोत. हे बघा किती छान वाटतं ना. आणि जे इथे राहत असतील ते तर एकदम लकी असतील नाही का इथे. हे बघा भारी व्ह्यू. पण थोडीशी अशी भीती वाटते खाली बघितलं ना. आणि तुम्ही बघू शकता हाँगकाँगला कसं माहिती का जागा कमी आहे, तर तिथे पण असं घरांचा खूप प्रॉब्लेम आहे आणि छोटी छोटी घरं असतात, जसं टोकियोमध्ये आहे. बाकीचे जे एरिया आहे क्योटो, परत बाकीचे जे एरिया आम्ही आहे तिथे गेलो होतो, तर तिथे घरं बऱ्यापैकी असे मोठे होते. पण इथे बघा तुम्ही छोटी छोटीच असे अपार्टमेंट आहे आणि खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहे. आणि महत्वाचं म्हणजे असं स्पेस नाहीये, लागूनच अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहे. मग असं बघितलं ना थोडी मुंबईचीच आठवण येते, म्हणजे असं मेन एरिया असतो ना.
ते खा. हो, कंजेस्टेड असतो थोडासा.
हो. पण छान हे अपार्टमेंट थोडंसं असं स्पेशियस आहे नाही का आपलं.
हो. तिथे खाली ना काहीतरी स्ट्रीट मार्केट सारखं आहे.
हो खाली
तिथे लोक दिसत आहेत, पण छान व्ह्यू दिसतो तो.
एकदम भारी, एकदम मस्त वाटलं.
इथे समोर ना ढग पण आलेले आहेत, क्लाउड्स.
आणि महत्वाचं म्हणजे माहिती का थंडी नाहीये. तर आम्हाला तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जॅकेट कॅरी केलेलं दिसत असेल, रेड कलरचे जॅकेट घातलेलं दिसत असेल, पण इथे मुंबईसारखं वातावरण आहे आणि गरम होतं, खूप दमट वातावरण आहे, तर जॅकेट कॅरी करायची गरज नाहीये. आणि हा पण एक छोटासा रूम आहे, थोडासा ड्रेसिंग एरिया टाईप, तर इथे सुद्धा आम्ही आमचे कपडे वगैरे ठेवणार आहोत. तर कसं वाटलं तुम्हाला हे अपार्टमेंट आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.